विधानसभेची सेमीफायनल समजल्या जाणारी महाराष्ट्र विधान परिषदेची निवडणूक, त्यासाठी अकरा जागांसाठी विधान परिषदेमध्ये कुणाची वर्णी लागेल हे आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये कळेल. नमस्कार मित्रांनो, माझं नाव gopalkale आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की लोकसभेचा निकाल लागल्यानंतर हे विधान परिषदेची जागा किंवा विधान परिषदेची निवडणूक ही महत्त्वाची का झाली आहे आणि कोणत्या पक्षासाठी ही निवडणूक खूप महत्त्वाची आहे किंवा त्याचे येणाऱ्या विधानसभेवरती त्याचे पडसाद किंवा त्याचे इम्पॅक्ट काय असू शकतात, त्याचा प्रभाव कसा पडू शकतो, हे आपण येणाऱ्या पाच मिनिटांमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. प्लीज मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि जे कोणी मला सपोर्ट करू इच्छिता, माझ्या चॅनलला सपोर्ट करू इच्छिता, ते माझं जॉईन बटन घेऊ शकता. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र इथे आलो आहे. अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मी जातोय आणि विधानसभेमध्ये लोकांचं काय ओपिनियन आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होऊ शकतं याच्याबद्दल मी जाणून घेण्याचा प्रयत्न हा करतोय. पण त्याच्या आधी हा विधानसभेचा म्हणजे विधान परिषदेची जी निवडणूक लागली आहे याच्याबद्दल व्हिडिओ मी बनवण्याचं ठरवलं की बाबा ह्या विधानसभेच्या निवडणूक विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये बी जे पीकडून कोणाची वर्णी लागू शकते आणि कोणाला या गोष्टीचा फायदा मिळू. या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी म्हणजे शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, uddhav thakre साहेबांची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल, यांना जास्तीय जातीचं समीकरण हे सोशल इंजिनिअरिंग करण्याची गरज नाही. कारण की मित्रांनो, मोठ्या प्रमाणावरती manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जो maratha आंदोलन म्हणजेच maratha उपोषणाचा मोर्चे सुरू आहे किंवा उपोषण सुरू आहे, याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती जे महाराष्ट्रामध्ये डॉमिनंट कास्ट समजले जाते किंवा जे कोणी चौतीस टक्के म्हणतं किंवा कोणी चोवीस टक्के म्हणतं, कोणी म्हणतं प्रॅक्टिकली सतरा किंवा सोळा टक्के मराठी महाराष्ट्रात आहेत, बाकी हा समाज ओबीसीमध्ये ऑलरेडी गेला आहे. तर त्यांच्यामध्ये एक डॉमिनंट कास्ट त्यांच्या मागे ऑलरेडी उभी आहे. त्याच्यासोबत मुस्लिम हे मोठ्या प्रमाणावरती म्हणजे जवळपास शंभर टक्के मुस्लिम म्हणजे शंभरपैकी शंभरच पकडा हे त्यांच्यासोबत उभी आहे. तर त्यांना असं सोशल इंजिनिअरिंग करण्याची जास्त गरज भासत नाही. त्यामुळे त्यांच्यासाठी हे सीटचं वितरण करणं हे खूप सोपी आहे. आणि वरिष्ठ लेवलवरती म्हणजे शरदचंद्र पवार साहेब ज्यांना ठरवतील त्यांना हे विधान परिषदेवरची त्याची वर्णी नक्कीच लागेल. आणि त्या त्याचप्रमाणे uddhav thakre साहेबांची जी उबाठा शिवसेना आहे त्यांना त्यांची पण वर्णी तशी लागेल. आता राहिला महायुतीचा प्रश्न मित्रांनो, तर महायुतीसाठी ही विधान परिषद निवडणूक का महत्त्वाची आहे प्रश्नचिन्ह निर्माण करतोय. तर त्याचे काही कारणं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की बाबा ही विधान परिषद महाविकास आघाडी म्हणजे महायुतीसाठी का महत्त्वाची आहे. त्याचं सगळ्यात पहिलं मोठं कारण म्हणजे लोकसभेमध्ये झालेला दणदणीत पराभव. हो मित्रांनो, लोकसभेमध्ये बीजेपीचा ज्या प्रकारे पराभव झाला आणि केंद्रामध्ये, हां एवढं करून जर केंद्रामध्ये बीजेपी जर मेजॉरिटीमध्ये असती तर त्यांचा थोडंसं इथे वर्चस्व असतं किंवा त्यांनी परत स्वतःच्या मनाप्रमाणे किंवा एक एक एके बाजूने एक लढा एके बाजूने चालवण्याचा प्रयत्न केला असता. पण त्यांना आता हे जे स्वतःपासून दूर गेलेले समाज आहेत किंवा जे सोशल इंजिनिअरिंग बीजेपीचं एक जिथे त्यांचा म्हणतो आपण राईट हँड राहिलेला आहे, तो सोशल इंजिनिअरिंगपासून बीजेपी हे काही वर्षांमध्ये दूर गेली. एकनाथ खडसे पार्टीच्या बाहेर जाणं असो, विनोद तावडे हे सेंटरमध्ये जाणं असो किंवा pankaja munde ह्या राजकारणातून थोड्या बाजूला पडल्यासारख्या झाल्या दोन हजार एकोणवीस नंतर. तर ह्या गोष्टीचा फटका बीजेपीला कुठे ना कुठे मोठ्या प्रमाणावरती भेटला आणि हे maratha आरक्षण, मुस्लिम समाज आणि <clears throat> मोठ्या प्रमाणावरती दलित समाज हा महाविकास आघाडीकडे वळल्यामुळे सोशल इंजिनिअरिंग आणि मोठ्या प्रमाणावरती ओबीसी हे बीजेपी आणि महायुतीच्या बाजूने कसे राहतील याची खात्री हे बीजेपीला करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी संभावित कॅन्डिडेट अकरा जे कॅन्डिडेट्सचे नावं जे आता सध्या न्यूजमध्ये फिरत आहेत त्या अकरा कॅन्डिडेट्सवरती आपण डिस्कस करण्याचा प्रयत्न करू की अकरा कॅन्डिडेट्स जे आहेत याच्यापैकी विधान परिषदेवरची विधान परिषदेवरती निवडणुकीमध्ये कुणाची वर्णी लागू शकते. तर मित्रांनो, मी अकरा कॅन्डिडेट्सचे नावं तुमच्यासमोर सांगू इच्छितो. सगळ्यात पहिले pankaja munde. हो मित्रांनो, मराठवा याच्यामध्ये मी पंकजा मुंडेबद्दल व्हिडिओ पण केला की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये जर एक समांतरित नेतृत्व नेतृत्व जर देवेंद्र फडणवीसांबरोबर उभं करायचं असेल तर ते पंकजाताई यांच्या पंकजाताई मुंडे यांच्या रूपाने होऊ शकतं. कारण की एक तर त्या ओबीसी समाजातून येतात, दुसरी गोष्ट त्यांचे मास बेस त्यांचा भरपूर आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांची वारसा हक्क त्यांना लाभलेला आहे, त्यामुळे समाज त्यांच्याकडे एक इमोशनली अटॅच, एक वंजारी समाज त्यांच्याकडे इमोशनली अटॅच समजला जातो आणि त्यांच्या मागे उभा राहतो असं समजलं जातं. आता सध्याच झाल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, पण पराभव झाला मित्रांनो त्या तरीही म्हणजे maratha, मुस्लिम आणि मोठ्या प्रमाणावर दलित यांचं मतदा मताधिक्य हे महाविकास आघाडीच्या बाजूने पडल्यानंतरही ज्या प्रकारची मतं पंकजा त्यांनी घेतली त्यामुळे त्यांच्या मागे मोठ्या प्रमाणावरती समाज उभा आहे आणि समाज घटक जे ओबीसी बांधव असेल किंवा अजून असेल ते उभे आहेत हे लक्षात येतं. तर pankaja munde हे पहिलं नाव आहे मित्रांनो. दुसरं नाव आहे अमोल गोरखे. अमोल गोरखे हे एस सी समाजातून येतात. तर एक एस सी समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व मिळालं जाईल. ज्या प्रकारे कॉन्स्टिट्यूशन बदलवणार कॉन्स्टिट्यूशन बदलवणार असा नॅरेटिव्ह पसरवण्यात आला तर तो नॅरेटिव्हला तडा देण्यासाठी एस सी समाजाला मोठ्या प्रमाणावरती रिप्रेझेंट रिप्रेझेंटेशन देणं आणि जे आपले प्रतिनिधित्व त्यांनी प्रतिनिधी तिथे निवडून गेले ते प्रतिनिधी लोकांना जाऊन सांगेल की बाबा नाही, अशा प्रकारचे नॅरेटिव्ह जे आहेत ते फेक असतात आणि म्हणतात ना की झूट की हंडी एक बारी चढतीये. तर पुढच्या निवडणुकीमध्ये कॉन्स्टिट्यूशन बदलेल, आरक्षण खतम करेल अशा प्रकारच्या कोणत्याही अफवांना लोक बळी पडतील नाही. यावेळेस जसे बळी पडले की बीजेपी आली तर सरकार आरक्षण खतम करेल या फिर संविधान बदलेल, त्यामुळे मोठ्या प्रमाणात एस सी समाज जो होता तो महाविकास आघाडीकडे वळला आणि भा भारताच्या राजकारण म्हणजे आंतरराष्ट्रीय लेवलवरती हा इंडिया गठबंधनकडे वळला. तिसरं नाव आहे परिणय फुके. परिणय फुके हे एक ओबीसी समाजातून येणारे व्यक्ती आहेत. ठीक आहे. त्यानंतर आहेत सुधाकर खाळे सुधाकर कोळे. सुधाकर कोळे सुद्धा ओबीसीतून येणारा व्यक्तिमत्व आहे. त्यानंतर योगेश टिळेकर. योगेश टिळेकर हे माळी समाजातून येतात. माळी समाज हा ओबीसीमध्ये येतो. छगन भुजबळ हे पण त्या समाजातून येतात. तर माळी फुलमाळी ह्या समाजाचं प्रतिनिधित्व जर योगेश टिळेकर हे जर विधान परिषदेवरती गेले तर तिथे करतील. त्यानंतर nilay Naik. nilay Naik हे पुसदचे नाईक घराण्याशी संबंध ठेवतात. तुम्हाला माहीत असेल की नाईक एक सध्या अजितदादा पवार यांच्या गटामध्ये आमदार सुद्धा आहेत आणि हे nilay Naik बीजेपीमध्ये आहेत. तर मित्रांनो याचा यांचा पण हक्क बनतो, कारण की मोठ्या प्रमाणावरती बंजारा समाज हा महाराष्ट्रामध्ये राहतो आणि बंजारा समाज हा म्हणजे पर्टिक्युलरली हा नाईक घराण्यामागे उभा आहे असं समजलं जातं. पुसदमध्ये आपण म्हणतो की जसं अजितदादाकडे इंद्रनील नाईक हे अजितदादाकडे आले, पण मित्रांनो अजितदादाकडे येऊ इंडिपेंडंट लढू की अजून कोणासोबत लढू, पुसदमध्ये फक्त नाईक आणि नाईकच जिंकू शकतात, त्यांच्या व्यतिरिक्त कोणी जिंकू शकत नाही, हे पण मी तुम्हाला आज लिहून देतोय. त्यानंतर मित्रांनो रावसाहेब दानवे, रावसाहेब दानवे हे लोकसभेला उभे होते आणि त्यांचा नेमकाच थोडक्या मताने पराभव इथे झालेला आहे. पण रावसाहेब दानवे हे एक मराठ्यांचं मोठं नेतृत्व आहे आणि ज्या प्रकारे मराठवाड्यामध्ये बीजेपीला माघा माघार झाली किंवा पिछाड झाली ती जर भरून काढायची असेल तर मराठवाड्यामध्ये मोठ्या नेत्यांना परत संधी देणं, त्यांचं पुनर्वसन करणं हे बीजेपीसाठी महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी रावसाहेब दानवे हे एक maratha लीडर पण आहे आणि एक चतुर व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष पण राहिले आहे, कॅबिनेट मंत्री पण होते, केंद्रात मिनिस्टर होते, तर त्यांचा पण हक्क इथे बनू शकतो. त्यानंतर नाव येतं हर्षवर्धन पाटील. हर्षवर्धन पाटील maratha मित्रांनो दोन हजार एकोणीसमध्ये बीजेपी जॉईन केली. दोन हजार एकोणीसमध्ये पराभव झाल्यानंतर ते सध्या वनवासात असल्यासारखं आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची विधान परिषद असेल किंवा राज्यसभा असेल अशी संधी मिळाली नाही. पण हर्षवर्धन पाटील हे सुद्धा एक मोठं नेतृत्व आहे, तर विधान परिषदेवरती हर्षवर्धन पाटील यांची सुद्धा वर्णी लागण्याचे पूर्ण पूर्ण चान्सेस आहे. त्यानंतर चित्रा वाघ, चित्रा वाघ महिला बीजेपी महाराष्ट्र राज्य महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ. चित्रा वाघ हे एक तडफदार नेतृत्व आहे. पहिले तर राष्ट्रवादीमध्ये होत्या, तर सुप्रिया सुळे अशा सुप्रियाताई सुळे अशा कोणत्याही व्यक्तीला जवळ ठेवू शकत नाही किंवा ठेवणार नाही जे त्यांच्यासाठी कॉम्पिटिशन म्हणून किंवा ते त्यांच्यापेक्षा उजवं दिसेल. तर चित्राता या चित्राताई वाघ ह्या दिसायला तर सुंदर आहेतच, पण त्याच्यासोबत त्यांचं जे तडफदार नेतृत्व आहे, झुंज देण्याची जी त्यांची इच्छा आहे किंवा त्यांचं जे क्षमता आहे झुंज देण्याची, ती सुप्रिया सुळेपेक्षा कितीतरी पट जास्त दिसून पडली. त्यामुळे राष्ट्रवादीतून त्या बाहेर निघल्या आणि त्यांनी बीजेपी जॉईन केली. सध्या त्या बीजेपी महाराष्ट्र राज्याच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष आहेत, तर त्यांचं सुद्धा नाव लागण्याचे चान्सेस आहे. त्यानंतर माधवी नाईक, माधवी नाईक ह्या एस सी समाजातून येतात. तर मित्रांनो परत तेच की एस सी समाजाला नेतृत्व देऊन की ह्या कॉन्स्टिट्यूशन बदलेल किंवा संविधान बदलेल ह्या गोष्टी होत्या, याचा हा फेक नॅरेटिव्ह कशा प्रकारे पसरवण्यात आला होता हे लोकांपर्यंत पोहोचवणे, त्यासाठी शेड्यूल कास्ट म्हणजेच एस सी समाजाला संधी देऊन एस सी शेड्यूलचं जे नेतृत्व आहे ते पुढे करून ह्या गोष्टी बीजेपी लोकांसमोर कन्व्हिन्स करू शकते. तर मित्रांनो एकंदरीत बीजेपीने एक गोष्ट लक्षात घ्यावी जी मला वाटतं पर्सनली की maratha समाज सध्या maratha समाज हा सध्या ह्या आरक्षणाच्या मुद्द्यामुळे तुमच्यापासून खूप जास्त दुरावला गेलेला आहे, पण तुमच्याजवळ जो एक समाज आहे ओबीसी समाज, त्याची काळजी कशी घेता येईल किंवा तो समाज दूर न जावं याच्यासाठी प्रयत्न कसा करता येईल हे बघावं. कारण की मी परत सांगतो की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये maratha समाज, मुस्लिम समाज आणि परत जो कोणता समाज असेल एक दोन एक दोन समाज आपण पकडू इतरमध्ये <coughs> इतरमध्ये ते मोठ्या प्रमाणावरती परत एकदा महाविकास आघाडीला मतदान करणार आहे. कारण की आरक्षण देत नाही हा मुद्दा बीजेवरती बी जे पीवरती त्यांनी चिपकवलेलं आहे. पण मित्रांनो, जेव्हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब सत्तेत येतील आणि ते सुद्धा आरक्षण देतील नाही, तेव्हा maratha समाजाला समाजाला कळेल की जर सगळ्यात मोठा शत्रू जर maratha आरक्षणाचा कोणी असेल तर शरदचंद्र पवार साहेब आहेत. त्यांनी maratha आरक्षणाला कधी दिलं पण नाही आणि maratha आरक्षण ते कधी देणार पण नाही. तर ही गोष्ट मित्रांनो लक्षात घ्यावी. आणि हा व्हिडिओ त्यासाठीच बनवला होता की अकरा हे संभाव्य अकरा नावं बी जे पीकडून आहेत, त्यातून पाच नावं सिलेक्ट होऊ शकतात, पण त्यातलं एक नाव जे पक्का आहे ते पंकजाताई गोपीनाथ मुंडे हे नाव पक्का आहे मित्रांनो. तर बाकीच्यांचे नाव चेंज होऊ शकतात, कंडिशन्स काय आहे, सोशल इंजिनिअरिंग कशा प्रकारे केली जाऊ शकते, चेंज होऊ शकतात, पण पंकजा गोपीनाथ मुंडे हे नाव त्याच्यामध्ये फिक्स आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये लाईक सांगा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.